तर गाईज, आज बनवायचा आहे पोपटाचा रस्सा. यो पोपट मासा आणले, त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला सांगते. यो आहे पोपटाचा बाव, मस्त स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्यात. यो घेतलाय कच्चा आंबा, लसूण आणि अद्रक आहे ठेचलेला, आणि यो मस्त टॅमॅटो आहे एक अख्खा, आणि ही हळद, धना जिरा पावडर, काश्मीरी मसाला आणि आपला आगरी मसाला. तर आया ठेवले तेल गरम करायला. मस्त आता आपलं तेल पण गरम झालंय. आता याच्यात टाकते अद्रक लसूण ठेचलेला. आता यो अद्रक लसूण ठेचलेला आहे तो मस्त आपण शिजवून घेणार आहोत. जरा असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला शिजवून घेऊ. आपला यो अद्रक लसूण पण शिजले, मस्त गोल्डन ब्राऊन झाले. तर आता हे जे मसाला काढलेला आपण ते सगळं मसाला याच्यात टाकून घेऊ. हळद, आगरी मसाला, धना जिरा पावडर आणि काश्मीरी लाल मसाला. आता यो मस्त आपण शिजवून दिला, जास्त एकदम करपून नाही द्यायचा. लगेच त्याच्यात टाकायचा आपण टॅमॅटो. तर बघा, मस्त लालवाला टॅमॅटो टाकले बारीक कापून. आता यो मसाल्याने आपल्याला शिजवायचा आहे. आता यो पटकन शिजासाठी टॅमॅटो आपण याच्यात टाकू मीठ. तर बघा, आता मीठ टाकून पण मस्त आपण मिक्स करून घेऊ आणि याला जरा 1 मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा, आपला मस्त मसाला पण शिजले, टॅमॅटो पण शिजले. आता याच्यात आपण टाकून घेऊ मच्छी. आता मच्छी टाकून पण आपण मस्त मिक्स करून घेऊ. रश्श्याला कलर तर भारी आले म्हणजे आत्ताच. आता याच्यान आपण याला 2 मिनिटं असं शिजवून याच्यान लगेच आपण पाणी टाकलेलं आहे.
पाणी नाही टाकलं अजून जरासं.
तर यो आता थोडूसा फक्त जो मसाला आहे त्याची थोडीशी ग्रेव्ही होण्यासाठी थोडूसं नॉर्मल पाणी टाकले ना. आता त्याच्यावर देऊ आपण झाकण. तर बघा, आता आपण झाकण काढला, मस्त तेल पण सुटले मच्छीला. आता मच्छीला सगळा आपला मसाला पण लागला असेल. बघा, मस्त दिसतंय तर भारी, एकदम लाल कलर आले. आता याच्यात टाकू आपण आंबा. थोडासाच घेतलाय आपल्या आवडीप्रमाणे, काही चिंच पण टाकताना आमच्या जवळ आंबा आहे तर आंबा टाकतो आम्ही. मस्त आता याला मिक्स करून घेऊ. तर हे मस्त झाकण देऊन शिजवला जरा परत 1 मिनटं आंबा टाकून. आणि आता परत याच्यात टाकतो पाणी. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढा पाणी टाकायचं आहे याच्यात. तर आता घेतो पाणी टाकून. तर बघा, एवढा पाणी टाकलंय. अजून जर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही अजून टाकू शकता ना. नंतरला आपल्याला यो वाटण पण टाकायचं आहे याच्यात.
तर गाईज बघा, आता पाणी जेवढं टाकलंय, आपला रस्सा जेवढा पाहिजे होता तेवढं पाणी टाकलंय ना. आता याच्यात घेता वाटण टाकून भाजलेला खोबरा यो, तर त्याचा आपण वाटण टाकतो याच्यान. आणि वाटण टाकून आता आपण याला 3-4 मस्त उकाले घेऊ. आता मस्त याला मिक्स करून घेऊ. कलर तर भारीच आले, तुम्ही बघताच. तर चला आता याला आपण 3-4 उकाले येईपर्यंत शिजवून घेऊ. तर गाईज बघा, आपला मस्त रस्सा पण रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही, वास पण भारी येते. तर चला आपला आता पोपट माशाचा रस्सा रेडी झालेला आहे. तर गाईज बघा, आपली पोपट मासा रस्सा तयार झालेला आहे मस्त. आता जेवायला पण घेतले, यो पोपट मासा फ्राय केले आणि यो रस्सा. तर कशी वाटली आहे आपली पोपट मासा रश्श्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. Bye bye.